प्रकाश जगन्नाथ ठोंबरे, राहणार वडझिरे, तालुका सिन्नर हा व्यक्ती विंचूरमध्ये येऊन नागरिकांना मी मंत्रालयातून आल्याचे सांगून सुशिक्षित बेरोजगार यांना कर्ज उपलब्ध करून देतो त्याने असं सांगितल्यावर साधारण पन्नास ते साठ लोक गोळा झाले आणि प्रत्येक व्यक्तीकडून सात हजार आठशे चाळीस रुपये घेणार होता. पाच लाख ते पंचवीस लाखापर्यंत आणि त्यावर सबसिडी पस्तीस ते पंचावन्न टक्के मिळवून देतो असे सांगून सर्वांना विश्वासात घेतले. त्यावेळेस विंचूर येथील पत्रकार सुनील क्षीरसागर यांना या शिबिरात आमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी त्या तोतया मंत्रालयातील व्यक्तीला विचारणा केली असता तो त्यांच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तर देईना. त्याच्याकडे मंत्रालयातून आल्याचा कोणताही पुरावा नव्हता आणि तो लोन देण्याआधी पैसे मागत होता. त्याच्याकडे एक जुना फोन तो सॅटेलाईट असे सांगत होता. विंचूर येथील पंढरीनाथ थोरे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद, हे माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत, ते मला ओळखतात असे तो आपले पुरावे सांगत होता. हा त्याचा बराचसा बेतालपणा पत्रकाराच्या लक्षात आल्यानंतर क्षीरसागर यांनी पंढरीनाथ थोरे यांना फोन केला असता ते म्हणाले, अशा मंत्रालयातील ठोंबरे नामक व्यक्तीला मी ओळखत नाही, तुम्ही पत्रकार आहात, त्याचा व्हिडिओ काढून त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या. त्यानंतर प्रहार संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष जयेश जगताप यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मंत्रालयातील नंबर दिला. त्यावर मंत्रालयात या ठोंबरे नामक व्यक्तीची चौकशी केली असता या नावाचा मंत्रालयात सदर व्यक्ती असा कोणी नाही. मग पूर्ण खात्री झाल्याने लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता साहेबांच्या तत्परतेने सापळा लावण्यात आला. सुनीता शिंदे यांच्या घरी त्याला कुठलाही पत्ता लागू न देता यांनी त्याला फोन करून सांगितले की लोन लाभार्थी आलेले आहेत, तुम्ही लवकर या असे सांगत होते. आणि दुपारी दोन वाजता तो सुनीता शिंदे यांच्या घरी आला. तोपर्यंत पत्रकार सुनील क्षीरसागर व पोलीस रामदास घुमरे सुनीता शिंदेच्या घरी त्यांची वाट बघत होते. त्याची चौकशी केली असता तो काही सांगत नव्हता, खूप चालाखी करत होता. घुमरे पोलिसांनाही हुलकावणी देत होता. मी मंत्रालयातून आलो आहे वगैरे वगैरे. त्यानंतर त्याला लासलगाव पोलीस स्टेशनला नेण्यात आले. त्याची पूर्ण चौकशी केली असता त्याच्यावर आधीच दोन गुन्हे दाखल होते आणि त्याचा सर्व प्रकार लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, उपपोलीस निरीक्षक आप्पासाहेब हंडाळ, पोलीस हवालदार संदीप निचळ, शशिकांत निकम, सागर आरोटे, रामदास घुमरे यांच्या लक्षात आल्यानंतर भारतीय न्याय संहिताप्रमाणे दोनशे चार, तीनशे एकोणीस दोन कलमांतर्गत त्या तोतया अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी प्रतिनिधी नाना सांगळे, विंचूर.
महसूल खात्याच्या अंडर येते. हा, एक मिनिट. महसूल खात्याच्या अंडर येत आहे.
नाही, निफाडला नाही माहिती, कारण की निफाडला मी काही कंडक्ट केलंच नाही अजून. त्याचा जी आर त्याचा जी आर बर, ठीक आहे, चालेल. मग मी तसा रिपोर्ट देतो तुम्हाला मी आज संध्याकाळपर्यंत. हं. पंत पंतप्रधान रोजगार योजना, पी एम ई जी पीच्या.